तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवायचा विषय असा आहे की आज आपल्या अजयचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आम्ही आता कौल चिकन बनवणार आहे. आणि आता आम्ही चिकन आणायला चाललो चार फाट्या इथे. तर मित्रांनो आता गाडी काढतोय आम्ही आणि चाललो आता चिकन आणायला चार फाट्यामध्ये. तर इकडे आपल्या पोराई पण शेकोटी पेटवलेली आहे. शेकोटीचा आनंद घेतात थंडीमध्ये पोरा, बघू शकता तुम्ही इकडे.
नाही का रे, काय वरती घेऊन गेलो असतो.
तर श्रीधर बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही आलोय चिकन घ्यायला इथे आणि चिकन पण आपलं रेडी झालेलं आहे मित्रांनो.
कालची नाही ना बस काय नाही तर आपण लगेच कापूया.
तर मित्रांनो आता चिकन वगैरे घेऊन आलेलो आहे आणि तिकडे चिकन आपला साफ करतायत. तोपर्यंत मी आता पोरांच्या जाऊन शेकोटीमध्ये शेक घेतोय थोडासा. थंडी पण खूप पडलेली आहे. आणि बस आता आपली चिल्लर पार्टी इथे बसलेली आहे आणि त्याच्यातच बसून मी आता शेकोटीचा आनंद घेतोय. मित्रांनो आता आम्ही चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मॅरिनेट करून आता आम्ही ठेवून देतोय त्याला इकडे साईडला. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय दोघं जण कौल आणायला, कारण कौल चिकन आहे आणि कौलच राहिलं आणायचे. तर आता आम्ही चाललोय कौल आणायला. तर मित्रांनो आता कौला पण भेटलेले आहेत आपल्याला, तेजसने साफच करून ठेवली होती कौला. आता आम्ही कौला घेऊन चाललोय परत गावामध्ये. चला तर मित्रांनो आता कौल घेऊन पण आलेलो आहे आम्ही इथे, बघू शकता तुम्ही मल्हारकडे. आणि आता आम्ही इथंच पार्टी करणार आहे. मल्हारला बघू शकता तुम्ही इकडे खाल्लाय तेवढा त्याने.
बघ त्याला डबरू डबरू खाला मजबूत त्यांनी खुराक पण मजबूत आहे. नाही लवकर बोलव त्याला.
आणि इथेच आता आम्ही पेटवणार चूल आणि आमचं नियोजन करणार. पब्लिक आलेली आहे आपली आणि आता आमचं नियोजन चालू आहे. चुला लागलेला आहे इथं, बघू शकता तुम्ही.
ए भाई
फाटे तोडायला घेतलेले आहेत आता. एकदम परफेक्ट कार्यक्रम आहे इकडे.
उचलून असं टाकवतो.
आता चेंज झालेलं आहे. आता फाट खाली लावलेले आहे डायरेक्ट विटा लावून. पहिला आम्ही टोपामध्ये लावत होतो पण काय जाल होत नाही, त्याच्यामुळे चेंज केलेला आहे प्लॅन.
मला
आणि इकडे आता शिदूचा डोका आहे आमचा, खालीच डायरेक्ट विटा लावल्यात. बघ
थोडा काला येईल मालक माझ्या धावल, पण समजून घेईल मालक.
तो घे, तो पण घे कौलची, तो पण कौल.
नको त्याच्या एकच नको ते भाई, नको नको.
नियोजन झालेलं आहे एकदम परफेक्ट.
दोनला बटाटा बी कुठं
अरे इकडे धुरी बिल ऐक ना, तू तुझा काला घेईल नको आई.
चेक करतोय आता गरम झाले का कौल.
त्या इकडं बस ना, त्या इकडं बस ना,
ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेश नमः, ओम तेजसाय नमः, ओम Akhilesh नमः, ओम श्रवण, ओम हरिराव.
त्या साईडला बस ना. साईडला बस ना, त्या इकडं
नाही ना धुरी ना.
भरपूर मेहनत चालू आहे इकडे पाठी तोडायला पण. तेच आपलं चिकन टाकू आणि चिकन पण मॅरिनेट झालेलं आहे आता एकदम ओके प्रकारे. आणि आता स्वाहा केलेला आहे त्याचा कौलावरती त्याने. कौल अजून तापलेला नाही आहे,
थांब त्याच्या थांब.
चाललाय.
चुरचूर आवाज येतोय थोडाफार.
इकडे लागतात, इकडे लागतात, इकडे इकडे लागतात.
बारीक बारीक टाक.
ते लागू त्याच्या पाहिजे.
टाक त्याच्या पीसवर, या पीसवर टाक ना थोडासा टाक.
इथं टाक.
अशा प्रकारे आता सर्व कौल गरम झालेलं आहे आणि सर्वीकडे
भाई या साईडला टाक ना.
काय रे पुरा आहे
चिकन टाकतोय आता मी. कौल चिकन फ्राय बघू शकतो तुम्ही इकडे. आता
त्याच्या तर तेल जास्त लावा ना तर ते लागल.
नाही लागत एकदा तो प- या निघला ना भाई.
मी लाईट लावतो ना. आता लावला ना त्या पर्पल बटनला.
तिथे ह्याच्यात पण टाक.
पहिलं लॉट टाकलेलं आहे आम्ही. इकडे शेप बघू शकतो इकडे श्रीधर शेप आणि तेजस शेफ. कौल चिकन पार्टी अजयच्या वाढदिवसानिमित्त.
अजय नाहीये पण इथे,
अजयची हजेरी नाही येत आज, पण तो येणार.
तेव्हा आम्ही खाऊन मोकळे होणार.
त्यांना पत्रले आहेत का शिकायला का? हा किती आहेत तरी?
तरी त्या दुसऱ्या पिशवीमध्ये आहेत भरपूर.
आहेत ना एवढ्या आणल्यात पाच तू.
तर पहिला लॉट झालेला आहे, शिजलेला आहे आमचा, रेडी झालेला आहे.
साईडला
बघू शकता इकडे
साईडला ठेवतो, काढू आपण.
एकदम ओके मध्ये झालेला आहे कार्यक्रम.
वाफ वाफ तर लागेल त्याला, गरम तर होईल चांगला.
ते थांब, मसाला त्याच्या एकदा चालू होणार. काढू का त्याच्यात?
पहिला लॉट काढून घेतोय श्रीधर, एकदम ओके मध्ये झालेलं आहे. बघू श्रीधर इकडे हात दे माझ्याकडे पत्रावले.
भाजला का?
आणि बघू शकतो मी एकदम ओके मध्ये झालेला आहे कार्यक्रम. थोडा ऑइल जास्त झालेला आहे पण चालून घेऊ आम्ही आता ते. तर दुसरा लॉट लगेच सोडण्यात आलेला आहे.
तेल टाक, इकडे तेल टाक.
पहिला चेक करायला घेतलेला आहे मी, टेस्ट करायला पहिल्या लॉटमधला. ओके मध्ये एकदम शिजल्यावर मस्त आहे की. बाकीच्या पण टेस्ट करायला घेतलेला आहे, बाकीच्या पण टेस्ट करायला घेतलेला आहे इकडे बघू शकता.
बघू दे पीस.
पहिला लॉट तर संपलेला आहे इकडं. श्रीधर बघा कसे झालाय श्रीधर, एकदम एक नंबर झालेला आहे.
एक नंबर. अशी क्वालिटी कधीच कुठं भेटणार नाही, फक्त आमच्याकडे भेटेल क्वेश्चन आहे गावात.
तुम्हीच बनवलंय ना आता, तर एक नंबरच असणार ते.
हम्म. आणि आपण सगळा तर एक नंबरच बनवतो.
दुसरा लॉट पण रेडीच आहे इकडं. तर मित्रांनो आता दुसरा लॉट पण आमचा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. आणि त्याची पडताळणी करतोय श्रीधर, झालाय का नाही श्रीधर, कसं काय काय आहे?
एकदम ओके. आता थोडा दोन मिनिटं थांबा. मागची साईड शंभर टक्के.
दोन मिनिटात होणार तो तयार खायला.
आता मागची साईड झाले, पुढची साईड नाही.
आणि इकडे बघा वाट बघतायत कधी लॉट तयार होतोय आणि कधी आम्ही हात मारतो. मग दुसरा लॉट पण काढायला घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही इकडे.
दिलं दिलं दिलं.
लाईनीत काढ.
सोन्या.
आता आपण दुसऱ्या लॉट मधला पण पीस घेतलेला आहे टेस्ट करायला. पहिल्या लॉटपेक्षा एकदम स्मूथ शिजला आहे हा आणि टेस्टी पण लागतोय.
झालं का प्रॉपरली झालं.
आणि संपलेला आहे हा शेवटचा लॉट आहे आमचा, बघू शकता इकडं. आता शेवटचा लॉट पण झालेला आहे आमचा करून आणि शेवटचा लॉट पण काढतोय आता श्रीधर. तर मित्रांनो बघू शकता आमचे सर्व पब्लिक, तर एवढी पब्लिक होती आमची पार्टीला इथे. आता संदेशनी पण हजेरी लावलेली आहे, थोडक्यासाठी लावली पण लावली.
दोन मिनिटं थांबतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली पार्टी समाप्त झालेली आहे आणि आजचा व्हिडिओ आपला इथंच संपतोय. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.